नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या ब्रेकिंग न्यूज मध्ये.
भारताच्या पंधराव्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची एनडीएचे उमेदवार सी.पी. राधाकृष्णन यांनी विरोधी पक्षाचे उमेदवार बी. सुदर्शन रेड्डी यांचा एकशे बावन्न मतांच्या मोठ्या फरकाने पराभव करून हे पद जिंकले आहे. पूर्णांक एकोणीस शतांश राज्यसभेचे महासचिव आणि रिटर्निंग ऑफिसर पी सी मोदी यांनी निकालाची पुष्टी केली, ज्यात राधाकृष्णन यांना चारशे बावन्न मते मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी बी. सुदर्शन रेड्डी यांना तीनशे मते मिळाली. या निवडणुकीत एकूण सातशे सदुसष्ट खासदारांनी मतदान केले, त्यापैकी पंधरा मते अवैध ठरली. पूर्णांक वीस शतांश सी.पी. राधाकृष्णन आता जगदीप धनखड यांची जागा घेणार आहेत, ज्यांनी जुलैमध्ये अचानक राजीनामा दिला होता. कोइंबतूरमधून दोन वेळा खासदार राहिलेले आणि महाराष्ट्राचे माजी राज्यपाल असलेले राधाकृष्णन यांचा विजय अपेक्षितच होता, कारण संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये एनडीएचे संख्याबळ जास्त आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह अनेक मोठ्या नेत्यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.